नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला टॉपिक आहे मित्रांनो फळभाज्याच्या बाजारभाव, फळभाजी पालेभाज्याचे बाजारभाव. आपण आज या व्हिडिओमधून सगळे बाजारभाव आपण जाणून घेणार मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो आपल्या चॅनलला जास्तीत जास्त पुढं पाठवा, जेणेकरून मी तुम्हाला नवीन नवीन बाजारभाव असेल, नवीन नवीन शेतीविषयक तंत्रज्ञान असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. कारण की तुम्ही मला शेअर केलं, आपल्या व्हिडिओला शेअर केलं, कमेंट केली, लाईक केली तर मला थोडंफार काहीतरी त्याला बेनिफिट मिळेल आणि मी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. कारण की हे सगळं तर फ्रीमध्ये होत नाही मित्रांनो. काहीतरी आपल्याला पण, मला पण भेटलं पाहिजे, काहीतरी तुम्हाला पण भेटलं पाहिजे नवीन नवीन माहिती. फक्त तुम्हाला माहिती आवडले तर फक्त तुम्हाला शेअर करायचं. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर आपला पहिला जे फळभाज्याची जी आपली बाजारभाव आहे आपण ते जाणून घेणार मित्रांनो. तर पहिले जे बाजारभाव आहे मित्रांनो, भेंडी मित्रांनो. तर आपण प्रत्येक वेळेस भेंडीवरती बोलतो मित्रांनो. आजची जी भेंडी आहे मित्रांनो ती चाळीस रुपये किलो गेली आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर मित्रांनो ही जी भेंडी जी आहे तर भेंडीची कोणती भेंडी बाजारामध्ये चाळीस रुपये गेली, ती कवळी लसलशीत भेंडी आहे मित्रांनो, ती भेंडी चाळीस रुपये गेली आहे मित्रांनो. तर पुढलं जर बघितलं मित्रांनो पीक, ती गवार आहे मित्रांनो. गवार जर बघितलं मित्रांनो तर गवार तोडायला त्याला बाई लावायला, समजा लेबर लावायला, कोणतरी तोडायला त्याला वेळ लागतो, तर ती खूप महाग पण भेटते. गावरान जर असेल किंवा कोणती पण असेल, तुमची कवळी लसलशीत गवार असेल तर तिला साठ रुपये मित्रांनो भाव भेटणार आहे मित्रांनो. तुम्ही आत्ता लागवड केली तरी तुम्हाला साठ रुपयेच तुम्हाला पावसाळ्यामध्ये असो, हिवाळ्यामध्ये असो, तुम्हाला उन्हाळ्यामध्ये असो, गवारला कधीही भाव असतो मित्रांनो. तुम्हाला कधीही तुम्ही लागवड करू शकता. आता जर टोमॅटो बघितला मित्रांनो तर टोमॅटोचे जे शेअर्स आहेत ते डाऊनच झाले मित्रांनो. असं म्हटलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, कारण की टोमॅटो फक्त दहा रुपये किलो आहे मित्रांनो. शंभर रुपयाला कॅरेट विकतं आणि ते दहा रुपये किलो विकतात. वीस किलोचं कॅरेट भेटतं ते बाजारामध्ये वीस दोनशे रुपये करतात आणि जे विक विकून बसतात. म्हणजे मित्रांनो तुम्हाला काय करायचं, तुम्ही फक्त एक तुम्हाला ट्रिक सांगत आहे. टोमॅटो तुमच्याकडे असेल तर तुम्हाला तराजू काटा घेऊन बसायचं आहे, तेव्हा तुमचं टोमॅटो वीस रुपये जाणार आहे, नाही तर तुमचं दहा रुपयेच टोमॅटो जाणार आहे मार्केटमध्ये. आता पुढचं बघितलं तर बटाणा मित्रांनो वाटाणा आहे. तर वाटाण्याचं जे हे आहे मित्रांनो ते भाव आहे मित्रांनो चाळीस रुपयापासून तर साठ रुपये. जर उन्हाळ्यात कोणाचे वाटाणे असेल तर मित्रांनो तुमचा फायदाच आहे. साठ रुपये किलो म्हणजे थोडं किलो नाही आहे, त्याला वजन पण असतं. त्यानंतर पुढचा बघितलं घेवडा, तर घेवडा पंचवीस रुपयापासून मित्रांनो साठ रुपयापर्यंत आहे. त्यानंतर दोडका बघितला मित्रांनो, दोडक्याचे भाव तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये मग सांगितलं होतं मित्रांनो, दोडक्याचे भाव रिव्हर्स आहेत, रिव्हर्स आहेत, रिव्हर्स आहेत. तरी पण मित्रांनो पस्तीस रुपयापर्यंत तुमचा कवळा लसलशीत दोडका असेल तर तुमचा दोडका हा पस्तीस रुपये किलो हा तुम्हाला भाव भेटणार आहे. तर मित्रांनो मिरची जर बघितली मित्रांनो तर मिरचीचे भाव हे आता वरतीच जाणार आहेत पावसाळा येईपर्यंत, कारण की मिरची ही जी आवक आहे मित्रांनो ही कमी झाली आहे, कारण की लोकांनी लागवड केली नाही आहे आणि लागवड न केल्यामुळे आवक कमी येणार आहे. आवक कमी आल्यामुळे मित्रांनो भाव भेटणार आहे मित्रांनो. आता ज्यांच्याकडे असेल मिरची त्यांना पैसाच होणार आहे मित्रांनो. तर पुढचा व्हिडिओ बघा मित्रांनो, दुधी भोपळा. दुधी भोपळा ही दहा रुपयापासून तर वीस रुपये प्रति किलो आहे मित्रांनो. काकडी बघितली तर ही पंधरा रुपयापासून तर अठरा रुपयापर्यंत, तेरा रुपये बारा रुपये हे किलो चालले आहे मित्रांनो.
आणि शेवटला मी सांगणार आहे मित्रांनो टरबुजाचे भाव. तर टरबुजाचे भाव हे नक्की बघून जा, टरबूज खरबुजाचे भाव मित्रांनो हे आता कारण की सीझन टरबुजाचा आहे, तर टरबुजाचे भाव नक्की बघून जा, हे मी सगळ्यात शेवट सांगणार आहे मित्रांनो. आता नंतर <clears throat> कारले बघितले मित्रांनो, कारले हे वीस रुपयापासून तर पंचेचाळीस रुपये प्रति किलो हे मित्रांनो चाललेले आहे. आता नंतर बघितलं तर फ्लावर, तर मित्रांनो फ्लावर जर बघितली मित्रांनो तर फ्लावर ही बारा रुपयापासून तर पंधरा रुपये प्रति किलो. जर तुमची जर थोडीशी खराब असेल किंवा थोडीशी कीड लागली असेल तर आठ रुपये, सात रुपये, दहा रुपये पण ती जाऊ शकते मित्रांनो. त्यानंतर कोबी बघितले मित्रांनो तर दहा रुपयापासून तर ते पंधरा रुपये प्रति किलो मित्रांनो कोबी आहे. त्यानंतर वांगी बघितली मित्रांनो तर वांगी दहा रुपयापासून ते प्र पंचवीस प्रति रुपये प्रति किलो चालले आहे मित्रांनो. त्यानंतर ढोबळी मिरची बघितली आहे, ढोबळी मिरची मित्रांनो वीस रुपयापासून तर पं प पंचेचाळीस रुपये प्रति किलो मित्रांनो ही चाललेली आहे. त्यानंतर बीट आहे मित्रांनो, बीट हे दहा रुपयापासून सोळा रुपये मित्रांनो. आता मित्रांनो तुम्ही मागता मोबाईलमध्ये तू काय नेटवरून घेतलं काय नाही, मी बाजारामध्ये जात असतो दर सोमवारी, दर गुरुवारी, दर शनिवारी. तर मित्रांनो हे जाऊन मी तिथून मी नोट डाऊन करत असतो की हा ह्या पिकाला हे भाव आहे, ह्या पिकाला हे भाव आहे, ह्या पिकाला हे भाव आहे. आता काल सोमवार, तर काल सोमवारचं मी बाजारामध्ये गेलो होतो, त्यातला व्हिडिओ आपण अपलोड केला आहे, त्याची व्हिडिओची लिंक आहे डिस्क्रिप् डिस्क्रिप्शनमध्ये खाली टाकली आहे, नक्की व्हिडिओ जाऊन बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये निलाव पूर्ण निलाव विषय निलाव आहे मित्रांनो, तर तो व्हिडिओ नक्की मित्रांनो जाऊन बघा मित्रांनो. आता नंतर तुम्हाला शेवगा सांगतो मित्रांनो, शेवगाचे भाव मित्रांनो हे एकदम डाऊन झालं आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये माहीत नाही मला शेवगा लोक खा कमून खात नाही तर, कारण की खातात नाही खातात आणि का बरं शेवग्याचे डाव भाव हे डाऊन झाले मित्रांनो हे पण मला अजून माहीत नाही. आणि त्याचे डाव मित्रांनो भाव आहे मित्रांनो तर हे फक्त दहा रुपयापासून तर वीस रुपयापर्यंत आहे मित्रांनो. त्यानंतर ढेमसे, ढेमसे म्हणजे काय मित्रांनो हे मला त्या दिवशी गेला समजलं मित्रांनो. तर ढेमसेचे भाव आहे मित्रांनो ते आठ रुपयापासून तीस रुपये, मला ढेमसे आता माहिती नव्हते पण आठ रुपयापासून तीस रुपये भाव चालू आहे मित्रांनो. त्यानंतर बीट बघितलं मित्रांनो तर बीट हे दहा रुपयापासून सोळा रुपयापर्यंत आहे, कारण की सहसा कोणी बीट लावतच नाही, तर सोळा रुपये म्हणजे खूप भाव आहे, कारण की बीटाचे भाव एक किलोमध्ये चार पाचच बसतात, छोटे असेल तर थोडंसं एक दोन एक्स्ट्रा बसतात, पण चांगले भाव आहे. त्यानंतर बेबी कॉर्न बघितलं तर बेबी कॉर्नचे चाळीस रुपयापासून तर पन्नास रुपये किलो मित्रांनो भाव चालू आहे. आता मित्रांनो आपण टरबूजाविषयी बघणार आहोत. तर टरबूजाचे भाव मित्रांनो जे आहेत मित्रांनो ते भाव कमेंट करा तुमच्याकडे मित्रांनो काय भाव चालू आहे हे टरबूजाचे. आता आमच्याकडे मी सांगत आहे मित्रांनो हे एकदम तेरा रुपये प्रति किलो भाव चालू होता आणि तेरा रुपयावरून डायरेक्ट सातवरती आठवरती आला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता एवढा भाव कशामुळे डाऊन झाला, तर ही आवक वाढली मित्रांनो. आता तुम्हाला जी लागवड करायची आहे पुढल्या वर्षी मित्रांनो, तुम्हाला फक्त लागवड करताना डिसेंबरमध्ये माहिती करायची आहे, म्हणजे तुमचा फेब्रुवारीमध्ये एंडिंगला माल निघतो आणि फेब्रुवारी एंडिंगला माल निघाल्यानंतर तुम्हाला भाव भेटतो. तुम्ही जर आत्ता भाव मार्केट असेल तुम्हाला पाहिजे असेल एप्रिल मेमध्ये तुम्हाला मार्केट फक्त हे पाच रुपयापासून तर दहा रुपयापर्यंत प्रति किलो भेटणार आहे. आठ रुपये दहा रुपये गेला तर मित्रांनो खूप काय तुम्हाला पैसे होतात, पण जर तुमचे पाच रुपये चार रुपये तीन रुपये दोन रुपये सहा रुपये भाव गेला तुम्हाला परवडेल नाही, तुमचा खर्च पण फक्त निघेल फक्त थोडासा.
तर आमच्याकडे भाव चालू आहे मित्रांनो आठ रुपयापासून तर दहा रुपयापर्यंत. तुमच्याकडे काय चालू आहे हे कमेंटमध्ये नक्की करा. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ बघता हे पण कमेंट करा मित्रांनो, जेणेकरून मला समजेल की आपला व्हिडिओ कोण कुठपर्यंत जातोय. तर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला बाजारभाव कळले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो आपल्या चॅनलला थोडंसं ग्रो करा, डाऊन झाला मित्रांनो यूट्यूबमुळे, माझ्याकडून व्हिडिओ डिलीट झाल्यामुळे. तर नक्कीच मित्रांनो शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.